नमस्कार, माझे नाव अण्णाराव पंचप्पा पाटील, गाव कुडल, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या शिवारामध्ये आपल्या भागामध्ये आपल्या शेतात शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊसाची वाण आम्ही दहा पंधरा दिवसाअगोदर लागवड केलेली आहे. या ठिकाणी लागवड करून दुसऱ्या दिवशी हे आपले WILLOWOOD कंपनीचे wilfentra या नावाचे नवीन औषध या ठिकाणी आम्ही फवारणी करून घेतलो. या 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 अ, अ, शेतामध्ये एवढं तण होता याच्या अगोदर, ऊस लागवडीच्या अगोदर, की आम्ही पाणी सोडल्यानंतर ऊसाच्या अगोदर तणच उ उगायला पाहिजे होतं. पण या ठिकाणी हा तणनाशक फवारल्यानंतर या ठिकाणी एक तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी थोडंही तण उगवलेलं नाही. आणि या अ, ऊसाचं जे कोंब आहे, शहाऐंशी बत्तीसाचं कोंब, हे मोठं अरुंद पान आणि एकदम तजाक आणि फ्रेश एवढं छान ऊसाचं उगवण या ठिकाणी झालेलं आहे. तसेच या अ, ऊसामध्ये अ, एक थोडंही कुठंही तुम्ही फिरून बघितलं तरी त्या भागामध्ये कुठंही तण दिसणार नाही. मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा कंपनीचा हा जो wilfentra नावाचं औषध आहे हे खूप इफेक्टिव्ह आणि खूप अ, शेतकऱ्यांना फायदेशीर आहे. एकदा औषध फवारणी केल्यानंतर तीन महिने या ठिकाणी गवतच उगवणार नाही, या प्रकारचा याचा रिझल्ट आहे. तरी मी शेतकरी बांधवांना सांगतो की तुम्ही पण या अ, कंपनीचं, WILLOWOOD कंपनीचं wilfentra नावाचं औषध हे वापरावं आणि तण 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 काढायला जो म- मजुरी जातो त्याच्यापेक्षाही निम्मा क- निम्मापेक्षा कमी या रेटमध्ये हा हा प्रोडक्ट बसतो. त्याच्याने तुम्हाला लागवडीच्या खर्चामध्ये बचत होईल आणि तण जो शेतातील जे ग जे अनाव शोषून घेतो ते पण तुमचं ते फायदा होईल. धन्यवाद.